Day ब्याण्णव ऑफ तीनशे पासष्ट. दोन एप्रिल एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेमध्ये एक ऐतिहासिक भाषण दिले, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट केले की केवळ राजकीय स्वातंत्र्य हे सामाजिक आणि आर्थिक समतेशिवाय अपूर्ण आहे. त्यांनी इशारा दिला की जातीय भेदभाव आणि आर्थिक असमानता कायम राहिल्यास लोकशाही यशस्वी होऊ शकणार नाही. हे भाषण भारतीय राज्यघटनेच्या पायाभूत तत्त्वांसाठी निर्णायक ठरले. त्यांच्या या विचारांमुळेच राज्यघटनेत मूलभूत हक्क, आरक्षण यासारख्या तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या, ज्यामुळे वंचित समुदायांना न्याय मिळू शकला. आजही भारतीय लोकशाहीच्या मजबुतीसाठी डॉक्टर आंबेडकरांचे हे विचार मार्गदर्शक ठरत आहेत. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.